नमस्कार आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते आज आपण प्रत्येक क्षेत्रात योगदान देणाऱ्या महिलांच्या सामर्थ्य जिद्द आणि यशाचा सन्मान करत आहोत मला हे जाणवले आहे की एक महिला म्हणून अनेक जबाबदाऱ्या पाडत असताना माझ्या प्रोफेशनल भूमिकेने आणि कर्तव्याने अनेकांचे जीवनात सकारात्मकपणे प्रभावित झाले आहे महाराष्ट्राची पहिली महिला मुख्य सचिव म्हणून माझ्या या भूमिका मला आनंद वाटतो परंतु यापेक्षाही जास्त कौतुक याचा वाटते की, की माझ्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळाली आहे आजचा दिवस केवळ उत्सवाचा नाही तर आत्मपरीक्षणाचा आणि कृतीचा देखील आहे प्रत्येक मुलगी आणि महिलेने मुक्तपणे स्वप्न पाहता यावेत तसेच निर्भयपणे ते पूर्ण करण्याचा संघर्ष करावेत अशी व्यवस्था आपण निर्माण करायला हवी प्रशासन असो व्यवसाय असो विज्ञान क्रीडा कला किंवा घर काही असो महिलांची ताकद सर्वत्र जाणवत आहे आता ही गती कायम ठेवणे आपल्या हातात आहे चला आपण एकत्र येऊन समतेची शपथ घेऊ पुढच्या पिढीला सक्षम करू आणि महिलांसाठी समानतेला केवळ स्वप्न न ठेवता वास्तव्य करू कारण जेव्हा महिला उन्नती करते तेव्हा संपूर्ण समाज प्रगती करतो या महिला दिनानिमित्त सर्वांना पुन्हा एकदा माझ्या हार्दिक शुभेच्छा